नमस्कार, मी गौतम भंडारे, Bandkhor Newsमध्ये आपलं स्वागत. नुकतीच जयकुमार गोरे यांची सोलापूर जिल्हा पालकमंत्रीपदी निवड झालेली आहे. यापूर्वी मोहिते पाटलांचे साम्राज्य होतं. त्या साम्राज्याच्या दरम्यान मोहिते पाटलांनी त्यांच्या विरोधकांवर अनन्वित अन्याय अत्याचार केले आहेत. काही जणांना गाव सोडून जावं लागलं आहे. जे आपले ऐकत नाहीत त्यांना मारहाण करणे, त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल करणे किंवा त्यांना संपवणे ही पावलं मोहिते पाटलांनी आजपर्यंत उचलली आहेत. मात्र भाजपाने आता जयकुमार गोरे यांची सोलापूर जिल्हा पालकमंत्रीपदी निवड करून माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटील विरोधकांना एक ऊर्जा देण्याचं काम केलेलं आहे. तर काही वर्षांपूर्वी मोहिते पाटलांशी संघर्ष करून त्यांच्या विरोधात भूमिका घेतली म्हणून ज्यांना आपलं गाव सोडून शेजारी इथून 14 किलोमीटरवर जाऊन राहावं लागलं, ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माळशिरस तालुका कार्याध्यक्ष राहुल ढेरे हे आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याबद्दल आजपर्यंत काय घडलं हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्ते. सर्वप्रथम Bandkhor News चॅनलचे संपादक गौतम भंडारे साहेब, आपलं मनापासून आभारी आहे. आपण एक चांगला निर्णय घेतला की आपण योग्य वेळी आज तुम्ही आम्हाला बोलण्याची संधी दिली. आज सोलापूर जिल्हा पालकमंत्रीपदी गोरे साहेब, जयकुमारजी गोरे साहेब यांची सोलापूर जिल्हा पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम अकलूजमधून व माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, मी राहुल डेरे आमच्या वतीने आपलं अभिनंदन करतो जयकुमार गोरे साहेबांचं. आणि सर्वप्रथम अकलूज आणि माळशिरस तालुका या आमच्या अकलूजवरती व माळशिरस तालुक्यावरती गेल्या 50 वर्षापासून मोहिते पाटील ह्या व्यवस्थेची एक जुलमी सत्तेचं राज्य होतं आणि या व्यवस्थेमध्ये आमच्या गावगाड्यामध्ये आज 50 वर्षामध्ये एकही विरोधक किंवा राजकारण दुसऱ्या कोणीही करू नये अशी भूमिका ह्या मोहिते पाटील परिवाराने घेतली होती. ह्या व्यवस्थेचे आज आमच्या तालुक्यामध्ये अनेक बळी गेलेले आहेत. सत्ता ही आमच्या घरीच असावी, जनतेनं आमच्या समोर गुलामीतच जगावं अशा जुलमी व्यवस्थेमध्ये आमच्या गावावरती या लोकांनी राज्य केलं.
आज गावगाड्यातल्या ग्रामपंचायतीपासून ते महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदापर्यंत मंत्रिमंडळात आमच्या गावगाड्यातून गेलेल्या माणसांनी ही पदं भोगली. परंतु आज एक आमच्या अकलूजला एक वेगळं चित्र ह्या लोकांनी आतापर्यंत निर्माण करून ठेवलं होतं, हे सोलापूर जिल्ह्याला किंवा महाराष्ट्राला माहीत नाही. आज ह्या जुलमी व्यवस्था मोहिते पाटील कुटुंब संपूर्ण ह्या व्यवस्थेला जबाबदार आहे. या लोकांनी घरात एक लेकरू जन्मलं की गावगाड्यातला सरपंच करायचा डायरेक्ट, नंतर त्याला तालुक्याचा सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष अशा यांच्याच घरातला लोकप्रतिनिधी व्हावा अशा दृष्टिकोनातून यांनी आमच्या गावगाड्यावरती राज्य केलं, तालुक्यावरती राज्य केलं. एकही यांच्या व्यतिरिक्त कुणी सत्तेचा उपभोग घेऊ नये अशा चुकीच्या धोरणाने यांनी राज्य केलं. ह्या राजकीय व्यवस्थेला आज आमच्या गावगाड्यातून शेकडो तरुण ह्या व्यवस्थेचं बळी ठरलेलं आहेत. कित्येक लोकांचं यात जीव गेले ते. ह्या लोकांनी आमच्या तालुक्यातील कमीत कमी 10 ते 12 खून सुद्धा केलेला आहेत आणि खून केलेला आहे. काही लोकांना मोक्यासारख्या एक 25 ते 40 लोकांना मोक्यासारख्या केसेस लावल्या होत्या. माझ्यावरती स्वतः 2 वेळा खून करण्याचा प्रयत्न या लोकांनी केला होता आणि माझ्यावर सुद्धा मोका 2015च्या एका खून प्रकरणामध्ये माझ्यावरती सुद्धा मोका लावण्याचा प्रयत्न केला होता. असे ह्या लोकांनी आमच्या गावावरती भयंकर मोठ्या प्रमाणात अन्याय केला. ह्या लोकांनी आमच्या गावगाड्यात, गावाच्या आसपासमधील माळशिरस तालुक्यात अशा एखादा जर कोण सामाजिक कार्यकर्ता असेल किंवा एखाद्या ग्रुपचा, एखाद्या संघटनेचा अध्यक्ष असेल तर त्या माणसाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात फसवलं जात होतं. कायद्याचा दुरुपयोग करून आणि सत्तेचा दुरुपयोग करून इतका मोठा अन्याय आमच्या अकलूजवरती आणि माळशिरस तालुक्यावर केला. अकलूजवर खास करून अकलूजवर सर्वात मोठा अन्याय केला. हा अन्याय अख्ख्या महाराष्ट्रात कुणी केला नाही इतका मोठा, आणि भारत देशातही केला नसेल, इंग्रजांनीही केला नाही आणि मोगलांनीही केलेला नाही, असा अन्याय ह्या मोहिते पाटील परिवाराने केलेला आहे.
अकलूजमध्ये सत्तेचा गैरवापर करून मोहिते पाटलांनी कशा प्रकारे अन्याय केला आणि आपल्याला कुठल्या प्रसंगांना तोंड द्यावं लागलं?
आजपर्यंत गेल्या 20 वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करत होतो. माझ्यावरही मरणाची वेळ आली होती, परंतु मी माझ्या शेतात जाऊन राहिलो, म्हणून आज मी तुमच्यासमोर उभा आहे. ग्रामपंचायत निवडणुकीला 2021ला मी ह्या व्यवस्थेच्या विरोधात उभा राहिलो. मला 700 मतं मिळाली. तिथून पुढे मी राजकीय प्रवास बघितला. अकलूजच्या लोकांच्या व्यथा मला समजल्या. नेमकं गावात काय झालेलं आहे, आमच्या गावगाड्यामधील लोकांवरती, ह्या गरीब बहुजन समाजातील या सर्व जनतेवरती असू द्या किंवा कार्यकर्त्यांवरती असू द्या, खूप मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. पतसंस्था असू द्या, कारखानदारी असू द्या, कर्मचारी असू द्या, इथला पिळला गेलेला आहे. इथला तरुण असू द्या, कर्मचारी असू द्या, इथला नागरिक असू द्या, ही ही माणसं सगळी आमच्यापाशी गुलाम गुलाम म्हणून जगावं अशा एक चुकीच्या पद्धतीचं राजकारण ह्या लोकांनी केलं आमच्या गावात.
आजपर्यंत पतसंस्थेच्या माध्यमातून, सहकारी संस्थाच्या माध्यमातून जे मोहिते पाटलांनी सभासदांना, शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्यांना पिळले, त्याबद्दल माजी आमदार रामभाऊ सातपुते हे वारंवार आवाज उठवत आहेत आणि त्याबद्दल जनतेला माहिती आहे. पण 2015 साली आपल्यावर कशा प्रकारे अन्याय झाला होता आणि 2021 पर्यंत आपण त्याला कसे सामोरे गेला?
2014 साली एप्रिल मार्च महिन्यामध्ये माझ्यावरती जीवघेणा हल्ला या मोहिते पाटील कुटुंबातील, खास करून तुम्हाला पहिल्यांदा सुरुवातीला सांगतो, मी काय राहायचं बोलून गेलो असेल, ह्या व्यवस्थेतील सर्वात मोठा एक बादशहा आणि कोण असेल, या व्यवस्थेला पिळून टाकणारी एक जुलमी व्यवस्थेतील दोन माणसं आमच्या, 2 ते 4 माणसं या मोहिते पाटील परिवारातर्फे आहेत. यातील सर्वप्रथम कोण असेल तर जयसिंह शंकरराव मोहिते पाटील. यानंतर जयसिंह मोहिते पाटलांनी 50 वर्ष आमच्या गावावरती राज्य केलं. याच्यामध्ये 30 वर्ष रणजितसिंह मोहिते आणि धैर्यशील आली. गेल्या 20 वर्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हा आमच्या गावचा एक बादशाह असल्यासारखा वागत होता. ह्या माणसानं सत्तेचा दुरुपयोग करून गोरगरीब जनतेतील आणि इथल्या नागरिकांच्या, गोरगरीब माझ्या माता भगिनींच्या चुलीत पाणी ओतलं ह्या माणसानं आणि त्या लोकांचं संसार उद्ध्वस्त केलं. राजकीय व्यवस्था ही तुम्हाला अन्याय अत्याचारासाठी नसती, सत्तेचा दुरुपयोग यासाठी नसतो, सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणीसाठी असतो लोकप्रतिनिधी. पण ह्या धैर्यशील मोहिते पाटलाने तुम्हाला सांगतो, 2014 साली माझ्यावरती अकलूजमधील एकही नाही मारेकरी, माझ्यावरती 8 ते 9 जण मारेकरी सोडले आणि मार्च महिन्यात 21 तारखेला शुक्रवारी 2014 साली ह्या राहुल डेरेवरती जीवघेणा हल्ला केला आणि त्यानंतर 3 महिने मला जीव मारण्याचा प्रयत्न, माझ्या घराभोवती एक गाडी फिरत होती, गॉगल काच करून रातून दिवसा माझ्यावरती कुटुंबाची जबाबदारी मोठी होती. माझ्या हातावरती 10 माझ्या कुटुंबात व्यक्ती होते, माझी लेकरं होती, लहान लेकरं होती आणि अशामध्ये मला मरणाची वेळ आली होती. माझ्या घराभोवती 3 महिने मला भयंकर त्रास दिला, मारूनच्या मारून मला मारण्यात आलं आणि मला गावात मी कटिंगच्या दुकानात जरी जाऊन उभा राहिलो, 10 मिनिटं कटिंग, अर्धा तास कटिंग जरी करायचं म्हणलं मी, तर बाहेर कटिंग दाढी करायला गेल्यानंतर बाहेर जरी यायचं म्हणलं तरी आम्हाला भीती होती. असं विचित्र प्रकार आमच्या गावात माझ्या एकट्यावर नाही, ह्या अकलूजमधील 200 लोकांवर ह्या लोकांनी अन्याय केला आहे आणि त्या लोकांची घरं उद्ध्वस्त केली आहेत. आज शेकडो माझ्यासारखी तरुण असू द्या, महिला असू द्या, 200 ते 400 महिलांची कुटुंब इथून निघून गेलेले आहेत. आजही आमच्या गावामध्ये अंधार पडल्यानंतर 7-8च्या पुढं एक महिला एकटी फिरायला घाबरती. ह्या अकलूजच्या जनतेला घाबरत नाही, तर ह्या व्यवस्थेच्या ह्या माजलेल्या बोकडांना घाबरती.
आता मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक जयकुमार गोरे हे पालकमंत्री झालेले आहेत आणि भाजपा सृष्टीकडून त्यांना ताकद मिळत आहे. जयकुमार गोरे हे पालकमंत्री झाल्यापासून मोहिते पाटील विरोधकांनी आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि आता विरोधकांना चांगल्या पद्धतीने ताकद मिळेल असं चित्र दिसते. तर आपणाला पालकमंत्र्यांकडून काय अपेक्षा आहे?
सर्वप्रथम गोरे साहेबांचं, जयाभाऊंचं अभिनंदन करतो. आज तुम्ही आमच्यासाठी पालकमंत्री म्हणून आला सोलापूर जिल्ह्यासाठी आणि आज ह्या मोहिते पाटलामध्ये जयकुमार गोरे साहेब पालकमंत्री झाल्यामुळे या लोकांना हातरून धरून झोपायची वेळ आलेली आहे. आणि गोरे साहेब आमच्या तालुका असू द्या, सोलापूर जिल्हा असू द्या, कोणाचीही दादागिरी चालून देणार नाहीत हे मी नक्की सांगतो ठामपणे. आणि गोरे साहेबांनी आमच्या तालुक्यामध्ये खास करून लक्ष घालावं. आमच्यातल्या तरुण असू द्या, सुशिक्षित बेकार मोठ्या प्रमाणात झालेला आहे, इथं अन्यायाला बळी पडलेला आहे मोहिते पाटील व्यवस्थेच्या विरोधात जे लोक आहेत, काय इथल्या सगळ्या व्यवस्थेनं जे त्रास दिलेला आहे आजपर्यंतचा गेल्या 20-30 वर्षापासून, ह्या विषयामध्ये पूर्ण गोरे साहेबांनी लक्ष घालावं आणि आमच्या इथल्या नागरिकांना, माता भगिनींना आणि या तालुक्यातील सगळ्या पीडित लोकांना, नागरिकांना न्याय द्यावा आणि लक्ष घालावं. आणि आमच्या तालुक्यातील काय पाण्याचे प्रश्न असू द्या, सुशिक्षित बेरोजगारी असू द्या, ह्या मोहिते पाटलांच्या व्यवस्थेला आज आमच्या तालुक्यातून हजारो तरुण मुंबई पुण्याला जगा गेला आहे, बारामतीसारख्या भागात जगा गेलेला आहे. आज आमच्या तालुक्यामध्ये काही केलेलं नाही मोहिते पाटलांनी. मोहिते पाटलांनी राजकीय व्यवस्थेच्या माध्यमातून स्वतःचा मलिदा, स्वतःचा घर भरण्याचं एवढंच काम केलेलं आहे. आणि गोरे साहेबांना मी हात जोडून विनंती करतो, अकलूजमधून एक सामान्य नागरिक व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा माळशिरस तालुक्याचा कार्याध्यक्ष या नात्याने मी हात जोडून विनंती करतो, गोरे साहेबांनी चांगल्या प्रकारे आमच्या तालुक्यात लक्ष घालावं.
आता 2-4 महिन्यामध्ये अकलूज नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, तर या निवडणुकीत नगराध्यक्ष हा भाजपचाच होईल असे माजी आमदार रामभाऊ सातपुते म्हणतायत. तर आगामी अकलूज नगर परिषद निवडणुकीचे चित्र कसे असेल?
आता येणाऱ्या 2 ते 4 महिन्यामध्ये अचानक निवडणुका लागू शकतायत. मी अकलूजचा एक नागरिक आहे. सर्वप्रथम सर्व अकलूजकरांना हात जोडून विनंती करतोय की मोहिते पाटील कुटुंबातून चौथ्या पिढीची शिमडी आणि दारुडी पोरं ह्या तालुक्या अकलूजच्या नगराध्यक्षाची स्वप्न बघायला लागलेली आहेत आणि बाळदादाही त्या चौथ्या पिढीतील आपल्या पोरांना पाठवायला लागलेला आहेत. हे स्वप्न मोहिते पाटलांनी आता बघू नये. आणि अकलूजचा नगराध्यक्ष जरी काल परवा रामभाऊजी सातपुते साहेबांनी जी सांगितलं की नगराध्यक्ष भाजपचा होणार, हा नक्कीच नगराध्यक्ष हा महायुतीचा होणार आहे. गेल्या 4 वर्षापासून आम्हीही अजितदादांच्या संपर्कात आहे. अजितदादांनी आम्हाला गेल्या 3 वर्षापूर्वीच सांगितलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्ष झाला पाहिजे. राहुल असू द्या, अशोकदादा गायकवाड असू द्या, तुम्ही चांगल्या प्रकारे काम करा, मी तुमच्या पाठीशी आहे, असं आम्हाला ठणकावून अजितदादांनी सांगितलेलं आहे. आणि आम्ही त्या विषयावर आम्ही सुद्धा शांत आहे. फक्त येणाऱ्या निवडणुकीच्या तारखा असू द्या, निवडणुका जाहीर झाल्यानंतर आमच्या भूमिका आम्ही सिद्ध करू आणि आम्हाला आमच्या पक्षानं चांगल्या प्रकारे ताकद दिली तर राष्ट्रवादी काँग्रेसचाही नगराध्यक्ष आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब, अजितदादा पवार साहेब, एकनाथजी शिंदे साहेबच ठरवणार आहेत आणि रामभाऊजी सातपुते साहेब आमच्या तालुक्याचे आमदार आहेत, त्यांच्याही आम्ही नेतृत्वाखाली काम करणार आहे अकलूजचं. आणि गोरे साहेब असू द्या, माजी खासदार पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचेही आम्ही नेतृत्वाखाली काम करणार आहे चांगल्या प्रकारे आणि महायुतीचा झेंडा लागणार आहे नगर परिषदेवर. पण या महायुती नगर परिषदेचा नगराध्यक्ष हा अकलूजच्या सर्वसामान्य कुटुंबातील गोरगरिबात घरातीलच नगराध्यक्ष होणार आहे की त्या त्या जो नगराध्यक्ष होणार आहे त्यानं ह्या नीरा नदीचं पाणी पिलेलं असावा आणि ह्या गावातील गावगाड्यातील गेल्या 5-25 वर्षाचा ज्याला संघर्ष आहे माहीत आहे अशाच लोकांच्या हातात नगराध्यक्षपद जावावं, तरच इथली गुलामगिरी संपणार आहे. नाहीतर संधी साधू डुप्लिकेट विरोधक किंवा <clears throat> पैशासाठी मलिदासाठी राजकारणाचा झेंडा घेऊन कुठल्या तरी पक्षाचा झेंडा घेऊन पुढे येण्याचा बघतील. ज्यावेळी धैर्यशील मोहिते पाटलांनी आमच्या गावावरती धैर्यशील मोहिते पाटलांनी अन्याय केला, अत्याचार केला मोठ्या प्रमाणात, इथं दिवसा ढवळ्या दादा तांबोळीसारख्या तरुणाचा खून होतोय, राहुल भोसले सारख्याचा खून होतोय, रणजित देवकरांचा खून होतोय, अशा कित्येक आमच्या 10-12 तरुणांची तालुक्यातून खून झाले. लय कशाला त्यावेळेला बिळात लपून बसलेले धैर्यशील मोहिते पाटलाच्या भीतीनं बिळात लपून बसलेले उंदरं आता बाहेर यायला लागले ते आणि ती म्हणते ते आम्ही मोहिते पाटलांचा विरोधक आहे. अशा विरोधकांकडूनही अकलूजच्या जनतेनं सावध व्हावं आणि योग्य आपला माणूस निवडावा आणि पक्षही निवडावा. नक्कीच महायुतीचा झेंडा होणार आहे भंडारे साहेब, महायुतीचाच नगराध्यक्ष होणार आहे. ह्या मोहिते पाटलांचं स्वप्न आणि मोहिते पाटलांची शेवटची निवडणूक आहे ही. इथून पुढे मोहिते पाटलांचं साम्राज्य ज्या दिवशी अकलूजमधून संपणार आहे, नगराध्यक्ष मोहिते पाटलाच्या घरातला होणारच नाही, पण तिथून पुढं मोहिते पाटलांचं साम्राज्य संपणार आहे. यांना हॉटेल व्यवसाय आणि बाहेरच्या पुण्या मुंबईला जावं लागणार आहे स्वतःच्या व्यवसायासाठी, राजकारण सोडून द्यावं लागणार आहे.
जयकुमार गोरे हे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यापासून विरोधकांमध्ये उत्साह संचारलेला आहे, विरोधकांचे बळ वाढलेले आहे. त्यामुळे जयकुमार गोरे हे कार्यकर्त्यांना कशी ताकद देतात आणि भविष्यात मोहिते पाटलांचं काय होते, चौकशा सुरू होत आहेत का, जे रामभाऊ सातपुते बोलतायत की मोहिते पाटलांबद्दल, त्या काही सोसायटीच्या चौकशा, संस्थेच्या चौकशा लागतायत का? धैर्यशील मोहिते पाटलांबद्दल SP ऑफिसमध्ये प्रतिज्ञापत्र झालेले आहे, त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हा दाखल होतोय का, हे येणारा काळ लवकरच सांगेल. आपण इथेच थांबूया.